नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ करण्या अगोदर सर्वप्रथम दीपावलीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आत्मा मालिक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नरक चतुर्दशी, नरक चतुर्दशीच्या दिवशी काय करावे या संदर्भातची माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नरक चतुर्दशी हा दिवाळीतील महत्त्वाचा दिवस आहे, कारण भगवान श्रीकृष्णाने या दिवशी नरकासुराचा वध केला होता, म्हणून म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हटले जाते. या दिवशी सर्वजण लवकर उठतात, अभ्यंग स्नान करतात आणि अभ्यंग स्नान करताना उटणे लावतात. तिळाचे तेल लावून उटणे लावून स्नान केले जाते. जे अभ्यंग स्नान करणार नाही त्यांच्याकडे नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत असतो. त्यामुळे नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी अभ्यंग स्नान अवश्य करावे. त्या दिवशी घर सजावट करावी, दरवाजाला तोरण बांधावे आणि रांगोळी देखील काढावी. या दिवशी अंधकार दूर होऊन सर्वांच्या जीवनात प्रकाश येण्यासाठी सर्वांनी दीपप्रज्वलनही करावे. या दिवशी जर मनुष्याने उपवास धरला तर मनुष्याची सर्व पापांपासून, दुःखापासून मनुष्याला मुक्ती मिळते. जीवनातील सर्व संकटे दूर होण्यास मदत होते. कारण हा दिवस आनंदाचा, शांततेचा आणि परमेश्वराचे नामस्मरण करण्याचा, म्हणजेच श्रीकृष्ण भगवानांचे नामस्मरण करण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर या नरक चतुर्दशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप अवश्य करावा. गीतेचा पंधरावा अध्याय वाचण्यासही विसरू नये. या नरक चतुर्दशीच्या दिवशी महालक्ष्मीची तर सेवा करावी, पण श्रीकृष्णांचीही सेवा नरक चतुर्दशीच्या दिवशी अवश्य करावी. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व आहे. त्या देवघरालाही तोरण लावावे आणि श्रीकृष्ण भगवानांची, महालक्ष्मीची आणि जे आपले गुरु असतील त्यांची होता होईल तेवढी सेवा करावी. ओम ए श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचाही एकशे आठ वेळा जप करावा. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचाही जप करावा. अशा प्रकारे नरक चतुर्दशी हा दिवस आनंदाने साजरा करावा. तर चला पुन्हा भेटू एक छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.